हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. कशा सगळेजण? तर आज सकाळी सकाळी माझं चाललंय पोरांच्या डब्यासाठी. तर असं मस्त सुक्कं बटाटा बनवायचं वाफेवरती. आणि इकडं म्हणलं तर असं चपातीचं कणिक मळून ठेवलेले. आणि आता सध्या इतका मला पित्ताचा त्रास आणि आज माहीत नाही सकाळी सकाळी एवढी का तब्येत बिघडली. तर हे बघा, असं सकाळी सकाळी कोरा चहा आणि लिंबू प्यायचं चाललंय माझं.
वाजलेत बघा संध्याकाळचे साडेतीन चार वाजत आलेत. आणि चला आता शेळीचं झाडून वगैरे काढायचे. आज तब्येत एक एक दळणं यायला सुरू झाली आणि आज एक तब्येत बरं नव्हती, त्याच्यामुळं सगळी कामं तशीच राहिली. आज साडेपाच वाजले ना तर असा दिवस मावळते बघा. आणि एवढी जर थंडी सुटते ना तर बापरे काय सांगायलाच नको. आणि जे काय दोन तीन दळणं आले होते तर म्हणलं चला आज लवकर दळून घेऊया. दळणं दळायचं चाललंय. आणि आता पिल्लं सोडायचेत आपली. हे बघा कशी बसलेले ते एकदम शांत शांत. आता वाजलेत बघा संध्याकाळचे सात आणि दिवाबत्ती झाली आत्ताच. आणि आज सकाळपासून म्हणलं तर व्हिडिओ अजिबात शूट केला नाही आणि अजिबात आज तब्येत बरी नव्हती. काय झालं माहीत नाही, एकाचं झालं की एक, एकाचं झालं की एक असं सुरू आहे आमच्या घरात. तर काय म्हणते तसं कोणाची नजर लागली माहीत नाही. पण माऊलीचे पप्पा पण काल ना जाम झाली, त्यांची दाढ दाढ वगैरे दुखत होती तर दाढ काढली होती. आणि हे बघा चेहरा अख्खा पूर्ण एवढा असा ना असं सुजला होता त्यांचा. त्यांची दाढ दुखत होती पण दाढ काढली त्यांनी, तरीसुद्धा त्यांना इतकी थंडी ताप कणकणी आलेली दोन तीन दिवस ना. काल तर दिवसभर घरीच होते आणि परवा दिवशी जी दाढ काढली ना त्या दिवशी दुपारी पण घरीच आले होते. आणि आज म्हणलं तर आज पण उशिरा साडे दहा अकरा वाजता गेलेत. दोन तीन दिवस झाले त्यांची पण तब्येत बरी नाही आणि माझं पण तसंच झालं आहे. अजिबात असं की म्हणजे असं असं डोळं जर झाकून बसलं तरी पण असं असं वाटतं की मला फिरवायच लागली, चक्कर येते. असं चक्कर आहे ना, काय सुद्धा काम म्हणजे असं काय सुद्धा समजना असं झालं की चक्कर येते. आणि माऊलीचं अक्षताचं हे तर छाटछूट छाटछूट सारखं नेहमी चालूच असतंय. तर जे काही कामं होती बघा दिवसभराची ती आवरली, एक दोन एक दोन दळणं देणं आणि काम पण करावं लागतं तिचं, म्हणजे आजारी असो नसो ते काम जे असेल ते घरातलं घरातलं थोडं थोडं का होईना करावंच लागते. आणि जे काय दळणं होते एक दोन ते दळले, करडांना वगैरे सोडून बांधलं. आणि अजून आता साडे सात वाजून गेलेत ना, तर माऊलीचे पप्पा अजून आलेले नाहीत. आणि थंडी म्हणलं तर भरपूर थंडी सुटली, बापरे लई थंडी सुटलेली. तर अक्षरशः असं वाटतंय की घराच्या बाहेरच निघायला नको, की थंडी सुटलेली. आणि इकडं म्हणलं तर अक्षता माऊली दोघं पण बसलेत घरात, अभ्यास चाललाय पोरांचा. तर अक्षताची मैत्रीण आले बघा अभ्यास करायला. माऊलीची नुसती मस्ती चाललेली असती. तर इकडं जी ना त्या घरातली लाईट बंद सध्या मी बंद केलेली.
आणि आता सगळ्यात अगोदर ना आम्ही चहा बनवणार, इतकी थंडी सुटली. अगोदर चहा बनवायचा मला माहीत नाही, माऊलीच्या पप्पांना वेळ लागणार आहे, तर माझ्यासाठी एकटीसाठी म्हणलं तर आता मी अगोदर चहा बनवणार आहे.
थंडीमध्ये म्हणले तर सगळ्यांच्या आवडीचा चहा, तर म्हणलं चला भरपूर थंडी सुटली आज मस्त चहा बनवूया. तर हे बघा त्या दिवशी ना माऊलीच्या पप्पांनी असे मस्त बिस्किट आणले होते, तर एवढे छान लागतात ना हे बिस्किट, तर खरं सांगते खूप छान लागतात. आणि चहा त्या सगळे तुम्ही पण चहा प्यायला. आणि माझं आणि माऊलीचं म्हणलं तर चहा प्यायचं चालू आहे. तर असं कधी मध्ये अधूनमधून माऊलीसाठी पण थोडासा चहा बनवत असते, कधी कधी माऊलीसाठी माऊलीला पण देत असते चहा. तर सध्या बघा डॉक्टरनी सांगितले माऊलीला चहा प्यायचं नाही, पण कधी अधूनमधून मी थंडीमुळे थोडंसं
ना अशी दिवाबत्ती केली. आज एवढी छान फुलं भेटलेली आणि सकाळी बघा मला व्हिडिओ शूट करायला अजिबात मूड नव्हता. तर आपल्या अक्षिणीनं असे छान छान गुलाबासारखे जे फुलं असतात ना तशीच फुलं आणलेली जास्वंदीची, पण व्हिडिओ शूट करायला अजिबात मूड नव्हता. तर आपल्या अक्षुनीच बघा तिला जसं जमल तसं साधी सिंपल देवपूजा केली सकाळी. आणि इकडं चाललंय अक्षताचं तिच्या मैत्रिणीचा अभ्यास करायचं. आणि माऊली बाळाची नुसती मस्ती मस्ती चाललेली असती. तर हे बघा एक ताईंनी असं ना स्वीट कॉर्नरची मका दिलेली, अक्षताला एक आणि माऊलीला एक, असं दोघांना एक एक कणसं दिलेले आहेत स्वीट कॉर्नरची. चला आता भाजूया. तर आता सध्या ही कवळी कणसं आहेत कशी भाजायची बघ आता शेगडीवरती किंवा गॅसवरती भाजता येईल. कवळी कणसं आहेत. माऊलीला अभ्यास अजिबात करू वाटत नाही, इतकी मस्ती चाललेली असते ना माऊलीची, तर लय मस्ती चाललेली असते. आणि दोन दिवस झालं बघा तब्येत बरोबर नाही ना, तर मिशनीवर बसायला काय मुहूर्त लागना. काल म्हणलं तर काल गेलेली गवताला, परत आज म्हणलं तर आज काय तब्येत बरोबर नव्हती, तर उद्या अजून काय होतंय माहीत नाही. बाळ तू सारखं सारखं काय हिंडत असतो, अभ्यास का करत नाही? अजून माऊलीचे पप्पा आलेले नाहीत. असं गिरण बंद केली की असं दळण येतात, असं गिरण बंद केली ना असं दळण येतात. मग अशी दोन तीन दळणं दळून गिरण बंद केली, परत अजून दोन तीन दळणं आली, ते एक आणि हे एक. चला अजून स्वयंपाक बनवायचा आहे.